जिजाऊ सुरक्षित होते शिवनेरी गडावर. जिजाऊ सुरक्षित होते शिवनेरी गडावर 9 महिने पूर्ण झाले होते. सुभाषरावांनी संपूर्ण तयारी करून ठेवली होती. कोणता क्षण कसा येईल हे सांगता येत नव्हता, म्हणून सुभाषरावांनी संपूर्ण तयारी करून ठेवली होती. गडावर काही वैद्य आणि चांगल्या हाताच्या सुईने आणून ठेवल्या होत्या. आणि बांधवांनो, गडाच्या परिसरात होळीचा सण आनंदाने साजरा झाला. फाल्गुन वैद्य तृतीया उजडली. वार शुक्रवार, दिनांक 19 फेब्रुवारी 1630 मासाहेब जिजाऊंना बाळंत वेदना सुरू झाल्या. म्हणून त्यांना गडावरच्या दारुणी महालात दाखल करण्यात आलं. बांधवांनो, दारुणी महाल म्हणजे आपल्या इतिहासाच्या भाषेत दारुणी महाल म्हणलं जातं आणि आपल्या बोली भाषेत त्याला बाळंतपणाची खोली म्हटलं जातं. त्यांना बाळंतपणाच्या खोलीमध्ये दाखल करण्यात आलं. बाळंतपणाच्या खोलीमध्ये दाखल करण्यात आल्याच्या नंतर गडावर सर्वत्र बातमी पसरली. मासाहेबांच्या पोटामध्ये दुखू लागले, मासाहेबांना बाळंत वेदना सुरू झाल्या आहेत आणि म्हणून त्यांना गडावरच्या दारुणी महालात दाखल करण्यात आले. गडावरची सर्व माणसं बाय बापडे त्या बाळंतपणाच्या खोलीच्या बाहेर एकत्र झाली. बाळंतपणाच्या खोलीच्या बाहेर एकत्र झाल्याच्या नंतर प्रत्येकाचं लक्ष त्या दरवाजाकडे होतं. कधी एकदा दरवाजा उघडतोय, कधी एकदा दरवाजा उघडतोय आणि कधी आम्हाला साखर बातमी कळती. आणि बांधवांनो, बघता बघता दुपारचा वेळ गेली तरी बाळंतपणाच्या खोलीचा दरवाजा उघडेना. मग घरातील गडावरील माणसांना बाया बापड्यांना चिंता पडू लागली. काहीच्या मनामध्ये वाईट वाईट विचार यायला लागले. काही आपापल्या देवाला प्रार्थना केली, देवा आमच्या बाळासाहेबांची सुखरूप सुटका होऊ दे रे देवा. आणि बघता बघता बांधवाडो सूर्यास्तही झाला. आणि बांधवाडो तो शुभक्षण जवळ आला, तो शुभक्षण जवळ आला, तो शुभक्षण कौस्तुभाचा, तो शुभक्षण सुवर्णाचा, तो शुभक्षण सांगण्याकरिता शब्द सृष्टी अपुरी पडेल, तो शुभक्षण स्वातंत्र्याचा, तो शुभक्षण स्वातंत्र्याचा, तो शुभक्षण सुवर्णाचा, तो शुभक्षण सांगण्याकरिता शब्द सृष्टी अपुरी पडेल. आणि त्या क्षणी बाळंतपणाच्या खोलीचा दरवाजा उघडला. त्या क्षणी बाळंतपणाच्या खोलीचा दरवाजा उघडला. सुहास वदनाने एक माऊली हसत हसत बाहेर आली. माऊली हसत हसत बाहेर आल्याच्या नंतर सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे होतं. सगळ्यांनी एका स्वरात विचारलं, काय झालं, काय झालं, काय विचारता? आता नौबतीला टिपरू पडू द्या, आता नौबतीला टिपरू पडू द्या, आता तोफेच्या भांड्याला बत्ती द्या. बासाहेबांना पुत्र झाला, बासाहेबांना पुत्र झाला, बासाहेबांना पुत्र झाला. अरे पुत्र कोणाला झाला? पुत्र जिजाऊ साहेबांना झाला. पुत्र कोणाला झाला? पुत्र शहाजी महाराजांना झाला. अरे पुत्र कोणाला झाला? पुत्र स्वराज्याला झाला. अरे पुत्र कोणाला झाला? पुत्र सह्याद्रीला झाला. अरे पुत्र कोणाला झाला? पुत्र महाराष्ट्राला झाला. अरे पुत्र कोणाला झाला? पुत्र भारतवर्षाला झाला. आला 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 सुलतानांनो, तुमच्या उन्मत्तपणाच्या चिरफाड्या करणारा श्रीकृष्ण परमात्मा शिवनेरीवर जन्माला आला.
शिवाजी महाराजांचा जन्म झाला. महाराजांचा जन्म शिवनेरीवर झाला. त्या टायमाला जिजाऊ मासाहेब आपल्या आदिशक्तीला हात जोडतात. तिच्यासमोर पदर पसरला आणि म्हणले, घातलास ग बाई माझ्या ओटीमध्ये पुत्र, पण मी माझ्या पुत्राला सर्वसामान्य जीवन जगू देणार नाही. मी माझ्या पुत्राला सर्वसामान्य जीवन जगू देणार नाही. पतीपासून हजारो मैल दूर राहून पातिव्रत्य धर्माचं पालन करीत असतात. मी माझ्या पतीला पतीपासून दूर राहून पातिव्रत्य धर्माचं पालन केलंय आणि मी माझ्या पुत्राला सर्वसामान्य जीवन जगू देणार नाही. जिजाऊ मासाहेबांनी आपल्या पुत्राला शिवाजी महाराजांना प्रतिभावण बोधादी पुरुष बनवलं, ज्यांनी 16व्या शतकात धर्म आणि राष्ट्र वाचवलं आणि स्वराज्य स्थापन केलं. ही जिजाऊ मासाहेबांची प्रतिज्ञा आहे. विषयांतर नाही बांधवांनो, विषयांतर नाही. एका क्षणाचं एक तुम्हाला एका थोर बलिदानाची प्रतिज्ञा सांगणार आहे. महाराज आग्र्यावर सुटले आणि 1970 उजडला. एका कीर्तनामध्ये सांगून सांगून किती सांगणार हा प्रश्नच आहे. एका कीर्तनामध्ये सांगून सांगून किती सांगणार हा प्रश्नच आहे. राजा आग्र्याहून सुटले, राजा आग्र्याहून सुटले, राजा आग्र्याहून सुटले श्रावण मध्ये द्वादशी 17 ऑगस्ट 1966 आणि गडावर पोहोचले 20 नोव्हेंबर 1966. तिकडून ते हैदराबाद साईडने आले. राजा आग्र्याहून सुटले. राजा औरंगजेबाच्या मृत्यूच्या जबड्यातून सुटले. औरंगजेबाचा आग्रा म्हणजे साधा सुधारण नव्हता. औरंगजेबाचा आग्रा म्हणजे मृत्यूचा जबडा होता, जबडा. राजा आग्राहून सुटले आणि राजे स्वराज्यामध्ये पोहोचले. राजे स्वराज्यामध्ये पोहोचले. राजे रायगडावर पोहोचले. मासाहेब आपल्या बाळांची वाटच पाहत होत्या. आपल्या बाळांच्या वाटेकडे डोळे लावून बसल्या होत्या. कधी माझा बाळ येईल, कधी माझी पोरं येतील. बाळ कुठं सप्त्याला गेली नव्हती, औरंगजेबाच्या आग्र्याला गेली होती. औरंगजेबाच्या आग्र्यातून सुटून यायचं होतं, औरंगजेबाच्या जबड्यातून सुटून यायचं होतं. काय साधारण गोष्टी नव्हती बांधवांनो. राजे सुटले, राजे रायगडावर पोहोचले आणि एक दिवशी एका वैराग्याचं टोळकं आलं, एका वैराग्याचं टोळकं आलं आणि मासाहेबांना भेटायचा असा आग्रह धरला. कोणी विचारलं कशाला भेटायचंय? मासाहेबांना भेटायचंय. का भेटायचंय? मासाहेबांचं दर्शन घ्यायचंय. चालेल, परवाना मिळाला. मासाहेबांच्या दर्शनाकरिता त्यांना गडावर नेलं. गडावर नेल्याच्या नंतर मासाहेबांच्या समोर सर्वजण उभे राहिले. मासाहेबांनी सगळ्यांकडे पाहिलं, बाळांनो तरुण दिसता, एवढ्या तरुण वयात देवाला अर्पण करून घेतलं, ईश्वराच्या चरणी स्वतःला लीन करून घेतलं. पोरांनो कल्याण होईल तुमचं, पोरांनो कल्याण होईल तुमचं. हे शब्द ज्यावेळी उच्चारले, एक त्यावेळेस एका बैराग्याला राहावे ना, एका बैराग्याला राहावे ना, एका बैराग्याला राहावे ना.